रोशनी म्हणते, तू असं का बोलते की मोहित जिजूवर तुला विश्वास नाही? तिने तिरकसपणे विचारलं. संध्या म्हणते, जास्त हुशार बनण्याचा प्रयत्न करू नकोस. असं बोलून संध्या तिथून पायऱ्यांवर चढत जात होती. तिच्या निघून गेल्यानंतर रोशनी हसत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या वेळी रोशनीने मोहितला बसलेलं पाहिलं. संध्याचा चेहरा अजूनही फुगलेला होता. अरे जिजाजी, तुम्ही इथेच आहात? मी तर समजले होते की तुम्ही रात्रीच जाल. रोशनी हसून मोहितच्या बाजूच्या खुर्चीवर बसली. संध्याने तिला चिडून पाहिलं, पण रोशनीने त्याकडे दुर्लक्ष केलं. मोहित म्हटला, जाण्याचा प्रोग्राम होता, पण मी विचार केला जरा आपल्या सालीच्या हाताच्या पराठ्यांची चव घेऊन जाऊ. ऐकलं आहे या हातात जादू आहे. मोहितच्या आवाजात काहीतरी होतं, त्यामुळे रोशनी थोडीशी चुकचुकली. तिला काहीतरी चांगलं वाटलं नाही. तिने संध्याकडे पाहिलं. तिचा चेहरा तडकत होता. आपल्या इच्छेचा आदर आहे जिजाजी, मी नक्की पराठे बनवून दिले असते, पण काल चाकू लागल्यामुळे माझा हात जखमी झाला म्हणून. त्याच्या बोलण्याआधीच मोहितने तिचा हात पकडला. थोडं पाहू का कुठे लागलं चाकू आपल्या सालीला? रोशनीचा रंग लगेच उडाला. ती आपला हात काढून तिथून पळून गेली. मोहित, कृपया तुमच्या कृतींना थांबवा, नाही तर. रोशनीला किचनमधून संध्याचा आवाज ऐकू येत होता. तिचं हृदय धडधडत होतं. तिला काहीतरी आनंद झाला. संध्याला चिडवून तिला सुख मिळवणं तिला आवडत होतं. बालपणीच्या झालेल्या अन्यायांनी तिला मजबूर केलं होतं की ती आपल्यातील चुकांबद्दल संध्याला चांगली शिक्षा देईल. मग रोशनीने एक रुटीन बनवून घेतलं. मोहित जेव्हा येतो तेव्हा ती त्याच्या आसपास फिरत असे. संध्याच्या चेहऱ्यावरील रंग उडताना पाहून तिला काहीतरी शांती मिळत होती, पण या धुंदीत तिला मोहितच्या डोळ्यातील हवस दिसली नाही. अन्यथा असं केल्यापूर्वी तिने हजार वेळा विचार केला असता. काही दिवसांनी दीपकने आपल्या जावयाला मोहितला घरात आमंत्रित केलं होतं आणि रोशनी किचनमध्ये काम करत होती. ती जेवण बनवत असतानाच अचानक मोहित तिथे आला. त्याला किचनमध्ये पाहून रोशनी घाबरली. कदाचित तिच्या अंतर्मनाने तिला हे लक्षात आणलं होतं. रोशनी म्हटली, तुम्ही इथे का आलात? जाऊन आत बसा. तिने आपली घबराट लपवून सांगितलं. मोहित म्हटला, आमची साली इथे आहे म्हणून मीही इथे आलो. असं बोलून तो तिच्या दिशेने चालू लागला. रोशनीने चकित होऊन त्याला पाहिलं. काय बोलत आहात तुम्ही? मोहित म्हटला, अरे तेच, साली ही तर आधी घरवाली असते ना. तो आणि तिच्या दिशेने जाऊ लागला. रोशनी त्याच्या जवळ येताना पाहून मागे सरकली आणि म्हटली, पहा मोहित जीजू प्लीज. अरे यार, हे जीजू म्हणणं थांबव, फक्त मोहित म्हण, त्याने आपल्या कमीन्यापणाने सांगितलं. तुम्ही इथून जा. रोशनीला आता राग आला होता. नाराज का होतेस? मोहितने तिचा हात पकडला, ज्याला रोशनीने लगेच त्याच्यापासून झटकून घेतलं. तुम्ही तर फारच जालिम आहात. कधी हिंमत देत असते, कधी माझ्या जवळ येण्यापासून पडतेस. मोहितने तिच्यावर तक्रार केली. रोशनी म्हणते, मोहित जीजू जा इथून, मी डॅडला तुमची तक्रार करेन. ती दीपकचा संदर्भ देऊन त्याला धमकावत होती. काय सांगणार?
मोहित हसत हसत बोलला आणि त्यानंतर म्हणाला, तुझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवेल? त्याची ही गोष्ट ऐकून रोशनी चकित झाली. संध्याने तिला हाक मारल्यावर मोहित तिथून गेला. पण रोशनी विचार करत राहिली की हे काय केलं तिने. अनवधानाने कोणत्या विळख्यात पडली. हा कधीच विचार केला नव्हता की या आगीमध्ये मीही पडू शकते. संध्याला चिडवण्यासाठी मी हे सगळं केलं आणि मोहितने काही वेगळंच समजून बसला. हे काय झालं माझ्यासोबत? देव मला माफ करा. मी कधीच मोहितसमोर येणार नाही. ती असा विचार करत होती. त्यानंतर तिने कसून जेवण तयार केलं. संपूर्ण दिवस ती बेचैन होती. पश्चातापाच्या आगीमध्ये ती स्वतःला जळतंय असं अनुभवत होती. मोहितची खरी ओळख तिला समजली होती. रात्री ती आपल्या खोलीत येऊन रडत होती. त्यावेळी वादळासारखी संध्या तिच्या खोलीत आली. संध्या म्हणते, तू तुझ्या प्लॅनमध्ये अपयशी झालीस म्हणून रडते का? ती रोशनीला क्रोधित नजरेने पाहत म्हणाली. रोशनी तिच्या शब्दांवर आपली बिघडलेली नजर तिच्याकडे वळवून पाहत होती. संध्या म्हणते, मी आधीच सांगितलं होतं की माझ्या पतीकडे डोळे टाकणे थांबव. तो असा नाही आहे. पण तुला माझं सांगणं समजलंच नाही. मोहित खूप रागात आहे आणि तो म्हणतो की तुझ्या बहिणीला थांबव. आजही तू त्याचा हात पकडण्याचा प्रयत्न केला. तू सुधरून जा, नाहीतर मी डॅडला तुझी तक्रार करेन. ती आपल्या लहान बहिणीवर काही न समजता आपला राग उधळत होती. संध्यादी, मी असं कसं करू शकते? रोशनी लाजेने जमिनीत गाडली जात होती, पण इतका लाजेरास आरोप सहन करणे तिलाही कठीण होतं. संध्यादी, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. मी काही केलं नाही. खरं तर त्यांनीच स्वतः. मला समजवू नको तू. मी तुला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. तू त्यांना हिंमत देत होतीस. एखाद्या माणसाला हसत हसत आमंत्रित केल्यावर त्याचं मनोबल नक्कीच वाढतं. संध्या तिला चिडवत तिथून निघून गेली. रोशनी बेजान होऊन गडप होऊन बसली होती. तिचं मन सुक्या पानासारखं कापत होतं. डोळ्यांमधील अश्रूंनी प्रपात जणू बाहेर गडगडत होता. सानवी जेव्हा तिच्या खोलीत आली तेव्हा ती असं पाहून घाबरली. तिने तिला हलवून तिच्या गुमसुम होण्याचं कारण विचारलं. तेव्हा रोशनीने एकदम रडत तिला मिठी मारली. मम्मा, माझं काय चुकलं आहे? संध्यादीने मला इतका लाजेरासा आरोप लावला आहे. मी तर मोहित जिजूला माझा भाऊ समजते. मला काय सगळं चुकीचं समजलं जातंय? डॅडही मला प्रेम करत नाहीत. ते मला संध्या दिदीसारखं प्रेम का करत नाहीत? का असं आहे मम्मा, का असं आहे? आज रोशनीने तिच्या आईला त्या प्रश्नांची उत्तरे विचारली होती, जे प्रश्न तिला बालपणापासूनच त्रास देत होते. सानवीचं हृदय तुकड्या तुकड्यात झालं होतं. ती रोशनीला आपल्या छातीला धरून हळूहळू रडत होती. रोशनीने रडत रडत तिच्यासमोर सगळं सांगितलं, जे काही तिने केलं किंवा जे काही आज तिच्यासोबत घडलं. हे सगळं ऐकून सानवीला पण धक्का बसला. ती जाणती होती की दीपकसाठी संध्या सर्व काही आहे. तो कधीच त्या दोघींच्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही. असं करत करत काही दिवस गेले. संध्या आणि मोहितने इथे येणं कमी केलं होतं. ते येतातही तर रोशनी आपल्या खोलीतून बाहेर पडत नव्हती. त्या दरम्यान तिच्या कॉलेजच्या सुट्ट्या होत्या. दीपक आणि सानवी कुठल्या तरी कझनच्या मृत्यूसाठी गेले होते. रोशनी घरातच होती. सानवीने संध्याला फोन करून सांगितलं होतं की ती इथे यावी.
जेणेकरून रोशनी रात्री एकटी न राहील. पण ती याबाबत अनभिज्ञ होती की आज त्या घरात एक मोठा संघर्ष होणार होता, जो कदाचित कोणालाही मरण्यासारखा असावा. रोशनीने आपल्या आईवडिलांच्या निघून गेल्यानंतर घराचं गेट लॉक केलं आणि येऊन नाश्ता करू लागली. ती नुकतीच नाश्ता करून मोकळी झाली होती, तेवढ्या दाराची बेल वाजली. ह्या वेळेस काम करणाऱ्या मावशीची येण्याची वेळ होती. रोशनीने काही विचारलंही नाही आणि दरवाजा उघडला, पण समोर मावशी नसून मोहित उभा होता. तुम्ही तुम्ही ऑफिसला नाही का गेलात? रोशनीने गेट दोन्ही हातांनी घट्ट धरलं. तिच्या मनात थोडी भीतीही निर्माण झाली होती. हो, ऑफिसलाच चाललो होतो, पण मागच्या वेळी इथे आलो होतो तेव्हा एक महत्त्वाची फाईल इथेच राहिली होती, ती घ्यायला आलोय. मोहितने येण्याचं कारण सांगितलं. ठीक आहे, तुम्ही इथेच थांबा, मी जाऊन फाईल बघते, असं म्हणत रोशनीने त्याला आत न घेता स्वतः फाईल शोधायचं ठरवलं. पण मोहित जोर देऊन आत शिरला. तुला मिळणार नाही, मीच बघतो, असं म्हणून तो घरात आत गेला. रोशनी गेटजवळच उभी राहिली. तिचं हृदय जोरजोरात धडकत होतं. बराच वेळ झाला तरी मोहित परत आला नाही, म्हणून रोशनी लिव्हिंग रूममध्ये आली. मोहित जीजू, कुठे आहात? फाईल मिळाली का? तिने तिथूनच उभ्या उभ्या आवाज दिला, पण कोणताही प्रतिसाद आला नाही. रोशनी तिथेच उभी होती. तेवढ्यात काहीतरी पडल्याचा आवाज आला आणि त्यानंतर मोहितच्या किंचाळण्याचा आवाज. रोशनी घाबरतच धावत खोलीत गेली. तिथे मोहित जमिनीवर पडलेला किंचाळत होता. त्याला बघून रोशनीला दया आली आणि ती त्याच्याजवळ जाऊन बसली. काय झालं मोहित जीजू? तिने काळजीपूर्वक विचारलं. तेवढ्यात मोहितने तिला पकडलं आणि खेचून बेडवर फेकून दिलं आणि खोलीचं दार आतून बंद करून घेतलं. रोशनी मोहितच्या या वागण्याने पूर्णपणे हादरून होती. तिला काहीही कळेनासं झालं होतं आणि मग तिच्यावर ती काळी छाया आली. आपल्या विश्वासघातानेच तिचं सर्व काही हिरावून घेतलं. मोहित आपली वासना भागवून निघून गेला, पण रोशनी तशीच खूप वेळ मुर्दाडासारखी पडून राहिली. काही वेळानंतर संध्या तिथे आली. ती जणू जखमी सापासारखी दिसत होती. संध्याने रोशनीला थापडं मूठ मारत राहिली, पण रोशनी बेशुद्धासारखी निश्चल होती. संध्या काहीबाही बोलत राहिली, अपमान करत राहिली, पण रोशनीला आता जगण्याचेही भान उरले नव्हते. जेव्हा संध्याने तिची सगळी भडास काढून घेतली तेव्हा ती तिथून निघून गेली. रोशनीने मोठ्या मुश्किलीने स्वतःला उभं केलं. एखाद्या मुलीवर अशा प्रसंगाचा किती खोल आघात होतो हे सांगायलाच नको, पण तिला स्वतःला सावरणं भाग होतं आणि तिने ते केलंही. मात्र रोशनी ती जुनी रोशनी राहिली नव्हती. ती पूर्णपणे शांत गप्प गप्प झाली होती. ती कुणाला काय सांगणार? दिवस सरकत गेले आणि एके दिवशी तिला कळालं की तिच्या पोटी त्या पापाचा परिणाम वाढत आहे.
तेव्हा तिला स्वतःचीच घृणा वाटू लागली, स्वतःचाच तिरस्कार वाटू लागला. सानवी आणि दीपक यांनाही वाटू लागलं होतं की रोशनीला काय झालंय. रोशनीचा चेहरा एकदम पिवळसर झाला होता. काही दिवसांनी अचानक रोशनी वेड्यासारखी मोठमोठ्याने हसू लागली. सानवीने तिला सावरण्याचा प्रयत्न केला. जेव्हा ती काही केला थांबत नव्हती तेव्हा सानवीने तिला एक जोरात थप्पड मारली. त्यानंतर ती थोडीशी शुद्धीवर आली. शुद्धीवर येऊन रडत रडत रोशनीने सगळं सानवीसमोर उघड केलं की तिच्यावर काय बीतली ते सगळं सांगितलं. हे ऐकून सानवीचा आत्मा हादरून गेला. आपल्या मुलीची अवस्था बघून तीही तळमळली. आता कोणतंही गुपित उरलं नव्हतं. सानवीनेही आपल्या आयुष्यभराचे दुःख रोशनीसमोर मोकळं केलं. रोशनी स्वतःच्या बर्बादीबद्दल विचार करत होती, पण आता आपल्या आईचं दुःख ऐकून तिला स्वतःचं दुःख विसरायला लागलं. तिला फक्त आईचं दुःख आठवत होतं. सानवीच्या निघून गेल्यानंतर तिने विचार केला की मग मी कोण आहे, माझी काय किंमत आहे. आता तिला आपल्या वडिलांवर सुद्धा प्रेम उरलं नव्हतं. दीपकविषयी तिला घृणा वाटू लागली होती. संध्याबद्दलही ती तितक्याच तिरस्काराने भरून गेली होती. आणि मोहित, त्याच्याबद्दल तर ती जणू रक्ताची तहानलेली झाली होती. एक दिवस दीपकने तिला डॉक्टरकडे नेण्याचा आग्रह केला तेव्हा ती त्यांच्या अंगावर फाटून पडली की वर्षानुवर्ष साठलेला राग सारा बाहेर पडला. नकोय मला तुमची बनावटी प्रेम, समजलात? मी तुमची कोणीही लागत नाही. मग का करता या खोट्या सांत्वनाचा दिखावा? तुम्ही माझ्या आईला पंचवीस वर्षापूर्वी शिक्षा देण्याचा निर्णय घेतलात ना, तर त्यावरच ठाम राहा. जाऊन तुमच्या लाडक्या मुलीवर लाड करा. मी कुणीही लागत नाही तुमची, ऐकलत ना? कुणीही नाही, असं म्हणत ती रडत रडत आपल्या खोलीत पळून गेली. दीपक तिच्या शब्दांनी अस्वस्थ झाले. ते दाखवत नव्हते, पण प्रत्यक्षात ते तिघांवरही तितकंच प्रेम करत होते जसं संध्यावर करत होते. दीपकने घरातच डॉक्टरला बोलावून घेतलं. रोशनीला प्रचंड भीती वाटू लागली. तपासणीमध्ये तिचं सगळं सत्य बाहेर येईल आणि ती काय सांगणार, कोण विश्वास ठेवणार तिच्यावर? रोशनी गडबडून घराच्या बाहेर गार्डनमध्ये आली. आजूबाजूला कोणी नाही हे पाहून तिने गेट उघडलं आणि ती बाहेर निघून गेली. तिला माहीत नव्हतं की ती कुठे चालली आहे आणि का चालली आहे. फक्त स्वतःला संपवायचं होतं. चालत चालत ती नदीच्या पुलावर आली. ती रेलिंगला टेकून पाण्यातल्या लाटा बघत राहिली. तिला वाटलं त्या चढत्या उतरत्या लाटांमध्ये स्वतःला हरवून द्यावं. ती घरी परत जाऊ शकत नव्हती. डॅड सगळं जाणून तिला काय समजतील, सगळे तिच्यावर घृणा करतील. हा सगळा विचार करता करता तिच्या डोक्यात गरगरायला लागलं. ती थेट खाली कोसळली आणि मग तिला काहीच भान राहिलं नाही. वर्तमान काळ. रोशनीचे अश्रू अजूनही थांबत नव्हते. तिने आपली कहाणी सांगून शौर्यकडे पाहिलं, जो खोल विचारांत गढून गेला होता. मग शौर्य तिच्याकडे बघून म्हणाला, रोशनी, प्लीज रडू नकोस. तू पूर्णपणे निर्दोष आहेस. तू फक्त गैरसमजुतीची शिकार झालीस. शौर्यने तिचे अश्रू आपल्या हाताने पुसले आणि प्रेमाने तिला समजावत राहिला. पण जर मी मोहित जिजूंचं मनगट धरून त्यांना प्रतिसाद दिला नसता तर हे सगळं घडलंच नसतं माझ्याबरोबर. मी संध्याचा बदला घ्यायच्या नादात स्वतःला जळत्या आगीत झोकून दिलं, असं म्हणत तिने स्वतःची चूक मान्य केली. नाही रोशनी, त्या राक्षसाने तुझ्या विश्वासाचा गैरफायदा घेतलाय. आता बस, तू रडणं थांबव. शौर्यने तिचं बोलणं मध्येच थांबवत प्रेमाने सांगितलं. तुम्ही मला इथे राहू द्याल का? ती घाबरत घाबरत विचारत होती. तुला काय वाटतं? शौर्य हसत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून रोशनी गोंधळून गेली. ती शौर्याकडे बघत म्हणाली, मला काय माहीत तुमच्या मनात काय आहे? रोशनीने निरागसपणे त्याच्याकडे पाहून म्हटलं, हो, तू बरोबर बोलतेस. जर तुला कळालं असतं की माझ्या मनात काय आहे तर कदाचित तू बेशुद्धच झाली असतीस. शौर्य तिच्या डोळ्यात खोल नजर टाकत म्हणाला. रोशनीच्या चेहऱ्याचा रंगच उडून गेला. म्हणजे तुम्ही मला इथे ठेवणार नाही का? रोशनीने घाबरत विचारलं. नाही. म्हणजे तुम्ही मला इथे राहू देणार नाही का? रोशनीने अधिक घाबरत शौर्यकडे पाहून विचारलं. नाही, पण त्याचा अर्थ तसा नाहीये, शौर्य हसत म्हणाला आणि अचानक तो थेट रोशनीसमोर उभा राहिला. त्याने तिचे खांदे धरले आणि तिच्या डोळ्यात डोकावत म्हणाला, रोशनी, माझ्याशी लग्न करशील का? त्याचं ऐकताच रोशनी अचंबित झाली. ती हलकीशी ढवळली, पण शौर्यने तिला वेळीच सावरलं. तुम्ही माझ्यावर दया दाखवताय का? रोशनीने त्याच्याकडे पाहत थरथरत्या आवाजात विचारलं. नाही रोशनी, शौर्य प्रेमाने म्हणाला, मी तुझ्यावर प्रेम करायला लागलोय. त्याच्या डोळ्यांमध्येच त्याच्या शब्दांची खरी साक्ष दिसत होती. रोशनीने आपली नजर खाली वळवली. नाही, हे शक्य नाही. का? का शक्य नाही? शौर्यने विचारलं. मी तुमच्या योग्य नाही आहे. मी अशुद्ध झाले आहे. खूप घाण झाले आहे मी. रोशनी पुन्हा एकदा रडायला लागली. श्श्श. शौर्यने हलकेच आपले बोटं तिच्या ओठांवर ठेवली, ज्यामुळे रोशनी एकदम शहारून गेली होती. तसंच तिच्या डोळ्यात स्वतःसाठी परवानगीची एक झलक दिसत होती. त्या डोळ्यात कुठलीही वासना नव्हती, कुठलाही लोभ नव्हता. होतं ते फक्त प्रेम, सन्मान, विश्वास आणि आपल्या अस्तित्वाची जाणीव. शौर्य म्हणाला, हे तर तू माझ्या हृदयाला विचार, तू किती योग्य आहेस. आणि जिथपर्यंत गंदगीची गोष्ट आहे तर गंदा तो माणूस आहे ज्याने हे पाप केलंय. आणखी एक गोष्ट, जर तू माझ्याशी लग्न नाही केलंस तर तुला इथे राहता येणार नाही. मग तुला इथून जावं लागेल. तुम्ही मला ब्लॅकमेल करताय का? रोशनी रुसलेल्यासारखी म्हणाली. नाही, हा माझ्या मनाचा निर्णय आहे. आता तू थोडा आराम कर, मी थोडा कामासाठी जातोय. चला, चल बेडवर झोप. शौर्यने तिला हलकेच बेडवर झोपवलं, व्यवस्थित ब्लँकेट पांघरलं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत तो तिथून निघून गेला. शौर्य आपलं काम आटपून दोन तीन तासांनी परत आला. तो थेट रोशनीच्या खोलीत गेला तर काय बघतो, रोशनी दोन्ही पाय आखडून त्यावर डोकं टेकवून रडत होती.
मी तुला आराम करायला सांगितलं होतं ना, मग हे काय, पुन्हा रडायला लागलीस? शौर्याने थोडकंच झापल्यासारखं विचारलं. रोशनी म्हणाली, झोपले होते, आत्ताच जागी झाले आहे. तर मग आता का रडतेस? शौर्याने त्याचा प्रश्न विचारला. रोशनीने पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. शौर्याने जेव्हा तिच्या डोळ्यात बघितलं तेव्हा त्याला जाणवलं की ती एखाद्या गोंधळात सापडली आहे. बोल ना, काय झालंय? तू माझ्याशी सगळं काही शेअर करू शकतेस. शौर्याने डोळे मिचकावत तिला विश्वास दिला. आता तुम्हाला काय सांगू? तुम्ही माझं गोंधळलेलं मन समजू शकत नाही. मी कसं सांगू? गेल्या दोन महिन्यांपासून मी कोणालाही सांगू शकले नाही आहे, इथपर्यंत की मम्माला सुद्धा नाही. तुम्ही मला एखाद्या डॉक्टरकडे घेऊन जाल का? रोशनीला काही कळेनासं झालं होतं की ती आपलं मन कसं उघडं करावं. पण आता शौर्य तिच्या डोळ्यातलं सारं वाचू लागला होता. शौर्य तिच्या जवळ येऊन बसला आणि म्हणाला, पाहिलंस का रोशनी, जे झालं त्यात तुझा काही दोष नाही. जसं काही झालं ते विसरून जा. या परिस्थितीशी धैर्यानं सामना कर. मी प्रत्येक टप्प्यावर तुझ्यासोबत आहे. जीवन इथं संपत नाही, ते पुढे चालतच राहतं. बस आता पुरे, या डोळ्यात मी अश्रू पाहू इच्छित नाही, असं म्हणत त्याने प्रेमाने तिचे अश्रू पुसले आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला. रोशनी त्याच्याकडे बघतच राहिली. तो माणूस होता की देवदूत. तिचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. तुम्ही खरंच माझ्यावर प्रेम करता का? ती हळू आवाजात त्या देवदूतासारख्या माणसाला विचारत होती. तिचा निरागसपणा पाहून शौर्य हसला. हो बाळा, मला खरंच तुझ्यावर प्रेम झालं आहे. शौर्याने तिच्या हातावर आपला हात ठेवला. माझ्याबद्दल इतकं ऐकून, इतकं जाणून सुद्धा तिला अजूनही विश्वास बसत नव्हता. हे प्रेम अगदी विचित्र असतं. जेव्हा व्हायचं असतं तेव्हा क्षणात होतं. जसं तुला पहिल्यांदा पाहता क्षणीच मला तुझ्यावर प्रेम झालं होतं. तुझ्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय की तू वाईट नाहीस, तर तू खूप निरागस, निर्मळ हृदयाची आणि भोळी आहेस. शौर्याने फक्त प्रेमाची कबुलीच नाही दिली, तर तिच्या मनातील भीतीही दूर केली. शौर्याच्या बोलण्याने रोशनीचा मुरगटलेला चेहरा फुलून गेला होता. आईनंतर कोणीतरी पहिल्यांदाच तिला इतकं प्रेम आणि सन्मान दिला होता. रोशनीच्या चेहऱ्यावर आता एक सुंदर हसू पसरलं होतं. तेव्हाच ती म्हणाली, मी डॅडवर राग करायला लागले होते, पण तरीही त्यांच्यावर राग करू शकले नाही. आजही मी त्यांच्या एका प्रेमळ नजरेची तहानलेली आहे. माझं मन असं वाटतं की त्यांनी मला आपल्या छातीत घट्ट कवटाळावं, एका वडिलांसारखं. ती हरवलेल्या सुरात शौर्याशी आपली भावना शेअर करत होती. शौर्य म्हणाला, आज मी तुला वचन देतो, तुझी ही इच्छा मी नक्की पूर्ण करीन. हा शौर्यसिंग राठोड याचे वचन आहे, असं म्हणून त्याने रोशनीचा हात प्रेमाने दाबला. तुम्ही माझ्यासाठी एखाद्या देवासारखे आहात, जो माझ्या आयुष्यात आला. नाहीतर कुठे असते मी? मम्मा पप्पांचं काय झालं असतं? माझ्या चुकीमुळे त्यांची इज्जत मातीमोल झाली असती. लोकांचा सामना त्यांनी कसा केला असता? मी का पळून आले तिथून? का? असं म्हणतच ती पुन्हा रडू लागली. रोशनी रडत राहिली आणि शौर्य शांतपणे तिच्याजवळ बसून राहिला. शेवटी रडता रडता ती शांत झाली. तुम्ही रागावला का?
ठीक आहे, वचन देते, आता थोडं कमी रडेन. शौर्याची शांतता तिला सहन झाली नाही म्हणून तिने स्वतःच बोलून घेतलं. शौर्याला तिच्या त्या लहानशा लाडीक वागण्यावर हसू आलं. तो हसणं आवरत म्हणाला, हे रडणं इतकं गरजेचं आहे का? रोशनी म्हणाली, हो, कधी कधी रडणं बरं वाटतं. असं म्हणत ती हलकेच हसली आणि शौर्य तिच्याकडे बघतच राहिला. एका भव्य ऑफिसमध्ये बसलेले जस्टिस दीपक प्रताप चौहान त्रासलेल्या अवस्थेत स्वतःच्या केसांमध्ये बोटं फिरवत होते. ते जोरात कपाळ दाबत होते. त्यांच्या डोक्यात जणू ठणका उठत होता. फक्त दोन दिवसांपूर्वीच ते जस्टिसच्या पदावर पोहोचले होते, पण त्यांना याचा जराही आनंद नव्हता. चार दिवसांपूर्वी जेव्हा रोशनी गायब झाली होती तेव्हा त्यांनी सर्वांना सांगितले होते की ती कॉलेज ट्रिपवर देशाबाहेर गेली आहे, पण प्रत्यक्षात ते स्वतः खूप अस्वस्थ होते. मुलीच्या निघून जाण्याच्या दुःखाने सानवीच्या जुन्या जखमा पुन्हा ताज्या झाल्या होत्या. स्वतःवर जे काही बितले होते ते त्यांनी कधीही दीपकशी बोलून व्यक्त केलं नव्हतं. पण जेव्हा गोष्ट त्यांच्या मुलीची आली तेव्हा रोशनी त्यांच्यापासून दूर झाली. तेव्हा सानवीने दीपकचा गळा पकडून त्याला आरसा दाखवला होता. इतक्या वर्षांपासून आतून जो ज्वालामुखी उकळत होता तो अखेर फुटून बाहेर आला होता. तेव्हाच दीपकने आपल्या चुका मोजायला सुरुवात केली होती की कुठे कुठे आणि किती वेळा चुका झाल्या होत्या. सानवीची एकच चूक होती, तिने प्रेमात दीपकला गोडगोड बोलून फसवलं होतं. पण त्यासाठी दीपकने तिला जी शिक्षा दिली ती खूपच कठोर होती. त्यांनी सानवीवर अन्यायाची परिसीमा गाठली होती. इतकंच नाही तर तिला जडवायचं, त्रास द्यायचा या हट्टात त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलांपासून, यश, जय आणि रोशनीपासून सुद्धा आपली माया हिरावून घेतली होती. त्यांची सगळी माया फक्त संध्यासाठी राखून ठेवली होती. रोशनीला पाहिल्यावर कधीकधी त्यांच्या हृदयात नैसर्गिक प्रेमाची भावना दाटून यायची, पण सानवीला जळवण्यासाठी त्यांनी निष्पाप मुलीला आणि मुलांनाही शिक्षा दिली होती. गेल्या एका महिन्यापासून रोशनीची खालावत चाललेली तब्येत पाहून दीपक खूप अस्वस्थ झाले. म्हणूनच ते स्वतः डॉक्टरला घ्यायला गेले होते. पण रोशनी अचानक गायब झाल्यामुळे त्यांची चिंता अधिकच वाढली होती. दीपकने सर्वत्र माहिती काढण्याचा प्रयत्न केला की त्यांची मुलगी नक्की कुठे गेली आहे. ते एवढं तरी जाणत होते की रोशनी त्यांच्यावर रागावून घर सोडून गेली आहे, पण ती नक्की कुठे गेली आहे याचा पत्ता कुणालाही नव्हता. अशा विचारातच ते होते तेव्हा पिऊनने येऊन सांगितलं, सर, कुणी साहेब आपल्याला भेटायला आले आहेत. दीपकने पिऊनला परवानगी दिली. ठीक आहे, त्यांना आत पाठव. तेव्हाच ग्लास डोअर उघडून शौर्य आत आला आणि त्याने पाहिलं की ॲडव्होकेट दीपक प्रचंड मानसिक तणावाखाली आहेत. सर, या क्षणी आपली तब्येत ठीक वाटत नाहीये, शौर्यने दीपककडे काळजीपूर्वक पाहत म्हटलं. जर तुम्ही म्हणाल तर मी उद्या येतो. अरे नाही नाही, अशी काही गोष्ट नाही. या, बसा आणि सांगा कुठल्या कामासाठी आला आहात? दीपकने स्वतःला सावरत उत्तर दिलं. शौर्य ही दीपकची ही प्रतिक्रिया ऐकून जरा रिलॅक्स झाला आणि समोरच्या खुर्चीवर बसला. नाही सर, मला वाटतं मी कदाचित चुकीच्या ठिकाणी आलो आहे. तुम्ही माझं काम करू शकणार नाही, शौर्याने त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हटला.
तुम्ही नेमकं काय म्हणायचं आहे? दीपकने त्याचं बोलणं ऐकून थोड्याशा नाराजीने विचारलं. माझं म्हणणं इतकंच आहे की तुम्ही न्यायाधीशांच्या खुर्चीवर बसलाय, पण माझ्या आयुष्यात मी तुमच्यासारखा अन्यायी माणूस आजपर्यंत पाहिला नाही. शौर्यने सरळ सरळ टोला मारला. दीपकचा चेहरा रागाने लाल झाला. तुमची ही सगळं बोलण्याची, दीपकने ओरडायला सुरुवात केली की तुमची हिंमत कशी झाली? सत्य बोलण्यासाठी हिमतीची गरज लागत नाही. शौर्य देखील आपल्या नावाला साजेसा एक तडफदार वकील होता. त्याच्यासमोर मोठमोठे वकीलही थरथरत असत. यावेळी दीपकने त्याच्याकडे डोक्यापासून पायापर्यंत नीट नजर टाकली. दिसायला तो एखाद्या श्रीमंत घराण्यातला वाटत होता. डॅशिंग व्यक्तिमत्व आणि त्यातून वाहणारा एक अभिमान जो एखाद्याला सहज झुकवू शकत होता. दीपकने एक खोल श्वास घेतला आणि जणू हार मानत विचारलं, ठीक आहे, सांग, इथे कोणत्या कामासाठी आला आहेस? काय म्हणायचं आहे तुला? सत्य हे आहे की शौर्यने त्याच्याशी नजर भिडवत म्हटलं, जो माणूस स्वतःच्या बायकोला, स्वतःच्या मुलांना न्याय देऊ शकला नाही, स्वतःच्या मुलीशीही न्याय करू शकला नाही, त्याला न्यायाच्या खुर्चीवर बसण्याचा काही अधिकार नाही. शौर्यचे तुटक आणि थेट शब्द ऐकून दीपक क्षणभर गप्प झाला. काही वेळानेच तो बोलण्याच्या स्थितीत आला. तुझं इथे येण्याचं नेमकं कारण काय आहे? दीपकने अस्वस्थ होत विचारलं. आधीच तो आपल्या विचारांनी अस्वस्थ होता आणि त्यावर शौर्यचे असे कडक शब्द त्याला अधिक अस्वस्थ करत होते. मी इथे आलोय तुम्हाला एका सत्याचा सामना घडवायला सर. ती वास्तविकता सांगायला जी आजवर तुमच्यापासून लपलेली राहिली आहे. जर तुमच्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात रोशनीसाठी थोडंसं प्रेम उरलं असेल तर. शौर्यने थोडं थांबून दीपककडे पाहिलं, जो रोशनीचं नाव ऐकून बेचैन झालेला दिसत होता. रोशनी? दीपक एकदम जागेवरून उभे राहिले आणि त्याच्याकडे तिरकं बघत विचारलं, तू तू रोशनीला कसं ओळखतोस? ही गोष्ट इतकी महत्त्वाची नाही सर की मी तिला कसं ओळखतो. महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुमच्या घरात एक भयानक संकट ओढवलं आणि त्याच्याच कारणाने रोशनीला घर सोडावं लागलं. शेवटी शौर्यने ती गोष्ट उघड केली जिच्यासाठी तो एका वडिलांना त्यांच्या मुलीच्या विनाशाचं कारण सांगायला आला होता. होय, हे एक शुद्ध सत्य होतं. जर दीपकने आपल्या मुलीवर प्रेमाची वागणूक दिली असती, तिच्यावर विश्वास ठेवला असता, तर कदाचित रोशनीने तिच्या आयुष्यात घडलेल्या त्या भीषण दुःखाची गोष्ट त्यांच्यासोबत शेअर केली असती. तर आता शौर्य रोशनीला तिच्या वडिलांशी भेटवून देईल का आणि पुढे रोशनी आणि शौर्यचे काय होते ते पाहूया आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.